चिपरीत भरदिवसा बावीस वर्षीय युवकाचा निर्घृण खून, गावात खळबळ. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चिपरी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे बुधवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. बावीस वर्षीय संदेश लक्ष्मण शेळके या युवकाची धारदार शस्त्रांनी वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या भरदिवसा घडलेल्या क्रूर हत्याकांडामुळे चिपरीसह परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संदेश आपल्या बहिणीला चिपरी फाट्यावर सोडून घरी परतत होता. यावेळी अज्ञात हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग सुरू केला. जीव वाचवण्यासाठी तो पळत असताना एका ऑइल मिलच्या गेटजवळ हल्लेखोरांनी त्याला गाठले आणि धारदार शस्त्रांनी त्याच्यावर वार केले. विशेषतः मानेवर केलेल्या क्रूर हल्ल्यामुळे संदेशचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने गावकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून प्रत्यक्षदर्शींची चौकशी सुरू आहे. हत्येचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. वैयक्तिक वाद, पूर्ववैमनस्य किंवा इतर शक्यतांच्या दृष्टीने पोलीस तपास करत आहेत. मात्र अद्याप कोणालाही अटक झालेली नाही. या घटनेमुळे चिपरी आणि आजूबाजूच्या परिसरात तणावाचे वातावरण आहे. गावकऱ्यांमध्ये भीतीसोबतच असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. पोलिसांनी आरोपीचा शोध तीव्र केला असून लवकरच या प्रकरणाचा छडा लावला जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ही घटना परिसरातील कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने गंभीर प्रश्न निर्माण करणारी ठरली आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.